आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज डॉक्टर होते याचे प्रमुख मुद्दे असे होते की जी कलम लावलेली आहेत ती प्रामुख्याने लागू होतात का नाही याच्यावर युक्तिवाद झाला चारशे सदुसष्ट कलमांच्या व्हॅल्युएबल सिक्युरिटी म्हणायची का नाही याबद्दल युक्तिवाद झाला याबाबत शहा सर आणि सावंत सरांनी काही दाखले दिलेले आहेत काही न्यायनिर्णय दिलेले आहेत त्याच्यावर युक्तिवाद झाला नंतर आरोपी नंबर आहेत आम्ही असा युक्तिवाद केला की जी काही कारणं पोलीस कस्टडीसाठी दिलेली आहेत त्याच्यासाठी प्रत्यक्ष गरज आरोपीची नाही त्यामुळे कस्टडी देऊ नये असा युक्तिवाद आम्ही केला सर हिंदी में बता क्या आर्गुमेंट्स आपने दिए जो तो, आरोपियों को जब प्रोड्यूस किया गया क्राइम ब्रांच द्वारा एक तो ये धाराएं लगाई है भारतीय दंड विधान के तहत कौन सी कौन सी धारा लगाई होगी? 210, 213, 214, 800, 400, सौ चौदह की धाराएं लगाई है ये धाराएं ये गुना में लगती नहीं है और इसीलिए जो भारतीय सर्वोच्च न्यायालय के न्याय निर्णय है बम्बई उच्चतम न्यायालय के निर्णय है इसके ऊपर बहस की गई कि यह कलम लगते है या नहीं इसके ऊपर आर्गुमेंट हुए दूसरी बात ये हुई कि जो आर्गुमेंट्स कस्टडी के लिए हुए उसके लिए जो सीसीटीवी मोबाइल रजिस्टर्स इसके लिए ये एक कस्टडी की रिक्वायरमेंट नहीं Sir, पर क्या किया किया है और आयोग के द्वारा क्या किया गया है के कर रहे है सैंपल्स का एक एलिगेशन दूसरा आ, यही है कि ये ये जो हॉस्पिटल्स में सैंपल दिए गए हैं इसके ऊपर तहकीकात जारी है सर आपने क्या फिर अपने डिफेंस में कहा सिर्फ कस्टोडियल इंट्रोगेशन पे आर्ग्यू किया, किया है ऑर्डर तीस तारीख तक पीसीआर दिया तारीख तक मेरिट पे टैक्स नहीं कर सकते क्योंकि अभी कस्टडी देना है या नहीं यही पॉइंट नाम है मी एडवोकेट जितेंद्र सावन डॉक्टर मी एडवोकेट जितेंद्र सावन मी आणि माझे सिनियर ॲडव्होकेट सुधीर शाह यांनी डॉक्टर अजय तावरे यांना रिप्रेझेंट करत होतो तर ते त्यांच्यावर प्रामुख्याने आरोप असा होता पोलिसांचा की त्यांनी एक लोकसेवकाच्या सांगण्यावरून या गुन्ह्यामध्ये ज्या विधी संघर्ष बालकाला मदत व्हावी अशा पद्धतीने जे ब्लड सॅम्पल आहेत त्याच्यात छेडछाड केली असा त्यांच्यावर आरोप होता त्या आरोपाखाली काल त्यांना त्या पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि रात्री त्यांना उशिरा अटक दाखवली आज त्यांना हजर करत असताना पोलिसांनी सांगितलं होतं त्यांच्या पोलीस कस्टडीच्या कारणांमध्ये प्रामुख्याने की त्यांनी हे कोणाच्या सांगण्यावरून केलेलं आहे तसेच ससून हॉस्पिटलचे काही सीसीटीव्ही फुटेज करायचे होते आणि त्यात यांचा सहभाग काय आहे किती आहे हे सगळं निष्पन्न करायचं होतं हे पाहत असताना आम्ही न्यायालयाला या ठिकाणी सांगितलं होतं की ह्या हा आरोपी त्यावेळेस हे सुट्टीवर होते यांचा त्या ठिकाणी प्रत्यक्ष सहभाग काहीही नव्हता आणि जे सेक्शन यांना लाभलेले आहेत ते सर्व सेक्शन बेलेबल सेक्शन आहेत बेलेबल सेक्शन मध्ये न्यायालयाला पी सी देता येत नाही पोलिसांना पी सी घेता येत नाही आणि ज्या सेक्शन मध्ये वेलेबल आहे त्या अर्बीन त्याच दिवशी जामीन द्यावा लागतो परंतु पोलिसांनी रिमांड रिपोर्ट मध्ये जाणून बसून या ठिकाणी चारशे सदुसष्ट चा कलम पडजरीचं कलम लावलेले आणि ते गृहीत धरून न्यायालयाने आज पोलिसांचे आणि आमचं आर्ग्युमेंट धरून तीस तारखेपर्यंत या प्रकरणात पोलीस कस्टडी के ग्रांट केलेली आहे आमच्या आमच्या असं म्हणणं की ते वीस दिवसापासून सुट्टीवर होते त्यामुळे ते त्यांचा ह्या प्रकरणाशी किंवा त्यावेळी ह्या गुन्हा घडला त्यावेळी हे त्या न्यायालयाच्या परिसरात हजर नव्हते असं आता हा सगळा तपासाचा भाग आहे हा पुढे तपास होईत राहील नाही ते पण तपासाचा भाग आहे नाही त्याचंही काही सांगितलेलं नाही असा पोलिसांचा आरोप आहे नाही नाही असा काही उल्लेख नाहीये पोलिसांनी काय आरोप केलेला आहे नाही तसं पोलिसांनी इन जनरल स्टेटमेंट केलं की त्यांनी सांगितल्यावरून असं हे याच्यात बदल करण्यास भार पाडले म्हणून यांना अटक केलेली माझं नाव ऍडव्होकेट विपुल दुशिंग आहे माझं नाव ऍडव्होकेट विपुल दुशिंग आम्ही आज ससूनचे तत्कालीन सीएमओ जे होते ड्युटीवरती त्यांच्यासाठी आम्ही अपियर झालो आज कोर्टामध्ये त्यांच्यावरती आरोप पोलिसांचा थोडक्यात आरोप असा आहे की त्यांनी सॅम्पल्स बदल बदलले होते आणि त्यासाठी ते त्यांना अरेस्ट केलेली आहे जर आजच्या आमचे आर्ग्युमेंट त्यांच्या बचावामध्ये आम्ही अशी आर्ग्युमेंट केलेली होती की त्यांचे जे काय त्यांची जी काही ड्युटी का होती ती त्यांनी ड्युटी पार पाडलेली आहे पोलिसांनी जो काही आरोप केलेला आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही असे आरोपीचे इन्स्ट्रक्शन्स आम्ही न्यायालयाला पोहोचवल्या होत्या परंतु गुन्ह्याचं स्वरूप गंभीर स्वरूप बघता न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी त्यांना दिलेली आहे तपास करण्यासाठी आणि बाकीचे जे सेक्शन्स आहेत ते सेक्शन्स फेसी हे सेक्शन्स विरुद्ध अट्रॅक्ट होत नाहीत हे पब्लिक सर्वंट आहेत डॉक्टर्स आहेत ह्यांच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारे जे काही सेक्शन्स एलिज केलेले आहेत आणि ऍक्सिडेंटच्या घटनेशी सुद्धा यांचा कुठल्याही प्रकारचा संबंध येत नाही त्यामुळे त्यांना कुठली पोलीस कोठडीची आवश्यकता नाही असं आम्ही न्यायालयाला सांगितलं होतं त्यामुळे पोलिसांनी दहा दिवस कोठडी मागितली होती त्यापैकी न्यायालयाने सत्य बातमीसाठी बघत राहा ऍक्शन महाराष्ट्र न्यूज